नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत काल घडलेल्या घडामोडींवर महत्त्वाची प्रश्ने. चला तर मग सुरुवात करूया. आजचा पहिला प्रश्न आहे, जागतिक कृषी निर्यात निर्देशांकात भारताचा कितवा क्रमांक आहे? पर्याय आहेत अ आठवा, ब पहिला, क बारावा आणि ड पाचवा. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय अ आठवा. डब्ल्यू टी ओच्या आकडेवारीनुसार दोन हजार तेवीसमध्ये भारत कृषी उत्पादनाचा जगातील आठवा सर्वात मोठा निर्यातदार म्हणून उदयास आला आहे. आजचा दुसरा प्रश्न आहे, खालीलपैकी कोण राज्यपालांच्या दोन दिवसीय परिषदेचे अध्यक्षपद भूषवत आहे? पर्याय आहेत अ नरेंद्र मोदी, ब द्रौपदी मुर्मू, क अमित शहा आणि ड राहुल गांधी. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ब द्रौपदी मुर्मू. राज्यपालांच्या दोन दिवसीय परिषदेला आजपासून म्हणजेच दोन ऑगस्टपासून राष्ट्रपती भवनात सुरुवात झाली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या परिषदेच्या अध्यक्षस्थानी आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या अध्यक्षतेखाली राज्यपालांची ही पहिली परिषद आहे. परिषदेत सर्व राज्यपाल राज्यांचे राज्यपाल सहभागी होत आहेत. या परिषदेत उपाध्यक्ष जगदीप धनखर, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा, धर्मेंद्र प्रधान यांच्यासह अनेक केंद्रीय मंत्री सहभागी होत आहेत. चला तर मग आता पुढचा प्रश्न बघूयात. कृषी अर्थशास्त्रांची बत्तीसवी आंतरराष्ट्रीय परिषद कोठे आयोजित केली जाईल? यासाठी पर्याय आहेत अ मुंबई, ब नवी दिल्ली, क दुबई आणि ड लंडन. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ब नवी दिल्ली. पंतप्रधान नरेंद्र मोदी तीन ऑगस्ट रोजी नवी दिल्लीतील राष्ट्रीय कृषी विज्ञान केंद्र कॅम्पसमध्ये कृषी अर्थशास्त्रज्ञांच्या बत्तीसव्या आंतरराष्ट्रीय परिषदेचे उद्घाटन करतील. आंतरराष्ट्रीय असोसिएशन ऑफ ॲग्रिकल्चर इकॉनॉमिस्ट तर्फे आयोजित ही त्रैवार्षिक परिषद सात ऑग ऑगस्टपासून सुरू राहणार आहे. भारतात I C A ईचे आयोजन पासष्ट वर्षात प्रथमच होत आहे. चला तर मग आता पुढचा प्रश्न बघूयात. तरंगशक्ती दोन हजार चोवीस हा आंतरराष्ट्रीय हवाई सराव कोणता देश आयोजित करतो? तर या प्रश्नाचे पर्याय आहेत अ अमेरिका, ब भारत, क जर्मनी आणि ड फ्रान्स.
तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय ब भारत. भारत तरंगशक्ती हा सर्वात मोठा आंतरराष्ट्रीय हवाई सराव दोन टप्प्यात आयोजित करतो. तामिळनाडूमध्ये ऑगस्टमध्ये आणि राजस्थानमध्ये सप्टेंबरला. तीस सहभागी असलेल्या एकावन्न देशांना आमंत्रित करून सामरिक संबंध मजबूत करणे हा या कार्यक्रमाचे उद्दिष्ट आहे. तामिळनाडूमध्ये पहिल्या टप्प्यात फ्रान्स, जर्मनी, स्पेन आणि यू के यांचा समावेश आहे. तर तर राजस्थानमध्ये होणाऱ्या दुसऱ्या टप्प्यात Australia, Bangladesh, Greece, Singapore, U A E आणि यू एस एचा सा समावेश आहे. हा जो सराव आहे तो सहयोग आणि ऑपरेशन कौशल्य वाढवण्यासाठी आयोजित केलेला आहे. कृष्णराजा सागर धरण खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? पर्याय आहेत अ केरळ, ब मध्य प्रदेश, क महाराष्ट्र आणि ड कर्नाटक. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ड कर्नाटक. कावेरी खोऱ्यात मुसळधार पावसामुळे कृष्णराज सागर धरणातून पाण्याचा विसर्ग वाढला आहे. वडेयार घराण्याने कन्नबंडी येथे कावेरी नदीच्या कावेरी नदीवर बांधलेल्या या धरणाला राजा कृष्णराज ओडिया चतुर्थ याच्या नावावरून एकोणीसशे सतरामध्ये या सा याला कृष्णराजा सागर असे नाव देण्यात आले आहे. हे धरण शिवसमुद्राच्या जलविद्युत केंद्राला, म्हैसूर शहराच्या पिण्याच्या पाण्याला आणि सिंचनासाठी पाणीपुरवठा करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा आणि नवीन नवीन शिकत राहा. धन्यवाद.